नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास सोनवणे आपल्या सर्वांचं आपल्या Adhikari YouTube चॅनलवर स्वागत करतो. आज आपण एक शासन निर्णयाबद्दल माहिती घेणार आहोत की ज्या शासन निर्णयाची प्रत्येक जाहिरातीमध्ये कुठे ना कुठेतरी उल्लेख येतो आणि त्या नेमक्या शासन निर्णयाचा संदर्भ काय लावायचा याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये भरपूर संभ्रम आहे. तर तो सामान्य प्रशासन विभागाचा जो शासन निर्णय आहे तीन मार्च दोन हजार तेवीसचा वयामध्ये जी शिथिलता देण्याबाबतचा तो निर्णय आहे, तर तो नेमका काय आहे आणि कुठल्या कुठल्या जाहिरातीमध्ये याचा संदर्भ होता आणि अशा प्रकारच्या जाहिरातीमध्ये नेमका उल्लेख कशा प्रकारे येतो तो पण आपण आधी बघूया आणि नंतर हा शासन निर्णय नेमका काय म्हणतो आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल याबाबत याबाबत आपण नक्कीच बोलूया. तर सुरुवातीला दोन ज्या वेगळ्या जाहिराती आहेत त्या दोन वेगळ्या जाहिरातीमध्ये नेमका ह्या शासन निर्णयाचा उल्लेख कसा आहे त्या बाबतीत आपण माहिती घेऊ. पहिली जाहिरात आपण एम पी एस सीची घेऊ आणि दुसरी जी आता महावितरणची विद्युत सहाय्यकची, ज्यामध्ये तीन पॉईंट आठचा जो मुद्दा होता तो भरपूर विद्यार्थ्यांनी मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये विचारला, त्या माहितीचं उत्तर देण्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवत आहे. तर यामध्ये सुरुवातीला बघा, जी एम पी एस सीची जाहिरात आहे जी डिसेंबर महिन्यामध्ये आली होती, तर ही ती जाहिरात आहे. ही जाहिरात आहे आपल्या I T I प्राचार्य या पदाकरिताची जी जाहिरात होती एकशे तेवीस पदाकरिता, यामध्ये इथे तुम्हाला उल्लेख दिसेल वयोमर्यादेचा जो कॉलम आहे ह्या वयोमर्यादेच्या इथे कॉलममध्ये ठीक आहे, इथे आठ पॉईंट दोन पॉईंट तीन शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक जो आहे तो दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस अनुसार कमाल वयोमर्यादा जी आहे त्या कमाल वयोमर्यादेमध्ये दोन वर्षे इतकी शिथिलता देण्यात येत आहे. आता ही जी जाहिरात होती ही जाहिरात पण डिसेंबर महिन्यातली आहे, ठीक आहे. आणि ह्या एम पी एस सीच्या जाहिरातीमध्ये हा जो शासन निर्णय आहे तीन मार्च दोन हजार तेवीसचा सामान्य प्रशासन विभागाचा, त्या सामान्य प्रशासन विभागाचा संदर्भ देऊन वयामध्ये जी कमाल वयोमर्यादा आहे त्यामध्ये दोन वर्षे इतकी शिथिलता देण्यात येत आहे असा त्यांनी एक प्रकारे इथे काय मुद्दा दिलेला आहे. तर यामध्ये खुला प्रवर्ग जर असेल बेचाळीस, यामध्ये दोन वर्ष वाढ होऊन आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अनाथ किंवा मागासवर्गीय असतील तर या प्रत्येक संवर्गामध्ये दोन वर्षाची शिथिलता देण्यात येईल. कुठल्या डिसेंबर महिन्याच्या आतमध्ये येणाऱ्या जाहिरातीकरता. आता नेमका एक ते डिसेंबरचा उल्लेख कुठे येतो तर तो आपल्या शासन निर्णयामध्ये येतो, त्याचा भाग आपण सांगणारच आहोत. तत्पूर्वी ही जी जाहिरात आहे एम पी एस सीची त्यामध्ये हा मुद्दा अशा प्रकारे इथे दिलेला आहे. तशीच जी जाहिरात आहे आपली महावितरणची विद्युत सहाय्यकसाठी, तर त्यामध्ये जो तीन पॉईंट आठचा जो मुद्दा होता इथे दिसेल आपल्याला.
हा जो तीन पॉईंट आठचा मुद्दा आहे, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय जो तुमचा दिलेला आहे तीन मार्च दोन हजार तेवीसचा, त्या अन्वये विहित केलेल्या तरतुदीनुसार कमाल वयोमर्यादेत दोन वर्षे इतकी शिथिलता देण्यात येत आहे. आता लक्षात घ्या, ही जी तुमची भरती होती महावितरणची, यामध्ये कमाल वयोमर्यादा आणि किमान वयोमर्यादा इथे दिलेली आहे. ठीक आहे, आता इथे तुम्हाला दिसेल ओपन कॅटेगरीचा म्हणजे खुल्या गटातील जो उमेदवार आहे याला कमाल वयोमर्यादा इथे किती दिलेली आहे तर सत्तावीस दिलेली आहे. आणि त्यासोबतच जर इथंच मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असेल तर त्याला पाच वर्षाची शिथिलता दिलेली आहे. म्हणजे मागासवर्गीय उमेदवार असेल, ठीक आहे, तर त्याला पंचवीस अधिक पाच म्हणजे बत्तीस वर्षापर्यंत तो अर्ज दाखल करू शकतो. तर त्या शासन निर्णयामध्ये जी शिथिलता दिलेली आहे दोन वर्षाची, तर ह्या कमाल वयोमर्यादेमध्ये तुम्हाला दोन वर्ष अधिक म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवार असेल तर तो एकोणतीस वर्ष वयापर्यंत ह्या महावितरणच्या जाहिरातीमध्ये अर्ज दाखल करू शकतो. आणि जर इतर मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गातील असेल तर तो चौतीस वर्ष वयोमर्यादेपर्यंत अर्ज दाखल करू शकतो. तर नेमका हा जो शासन निर्णय आहे तो आपण आता बघूया की नेमका तो काय म्हणतो. म्हणजे हे जे मुद्दा आहे हा मुद्दा तुम्हाला तिथं मी क्लिअर करून सांगेल. तर इथे बघा, हा जो शासन निर्णय आहे सामान्य प्रशासन विभागाचा, ज्यामध्ये त्यांनी जो विषय आहे शासन सेवेमध्ये सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेमध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत शिथिलता देण्याबाबत, म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस तत्पूर्वी त्याच्या आधी येणाऱ्या जेवढ्या जाहिराती आहेत त्या प्रत्येक जाहिरातीमध्ये जी वयोमर्यादेमध्ये जी कमाल वयोमर्यादा आहे त्यामध्ये शिथिलता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर हा आहे तीन मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय. तर याच्यात जो दिलेला आहे त्यांनी मुद्दा तो आपण थोडक्यात बघूया. सुरुवातीची प्रस्तावना वगैरे जे आहे ते मी थोडक्यात वाचून दाखवतो. अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून राज्य शासनाने पंच्याहत्तर हजार पदभरतीची प्रक्रिया सुरू करण्याचे घोषित केले असून याकरिता पदभरतीवरील निर्बंध काही कालावधीकरता शिथिल करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यानच्या कालावधीत काही लोकप्रतिनिधींकडून निवेदने प्राप्त झाली. सदर निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली आहे की, म्हणजे काही जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी मागणी केली की जसा कोरोनाचा पिरियड होता तो दोन अडीच वर्षाचा, किंवा इतर जी मागणीपत्र आहेत की मागणीपत्र कुठल्या विभागाद्वारे जर प्राप्त झालं नाही किंवा लवकर गेलं नाही, त्यामुळे जी जाहिरात यायला जी विलंब होतो, तर जाहिरात विलंब झाल्याने किंवा पुरेशा जाहिराती प्रसिद्ध न झाल्याने भरपूर उमेदवारांना परीक्षेला बसण्याची संधी काय होते प्राप्त झाली नाही, म्हणजे त्यांना प्राप्त होत नाही. अशा विद्यार्थ्यांची जी कमाल वयोमर्यादा आहे ती संपुष्टात येते आणि त्यांना गव्हर्नमेंटमध्ये जॉब मिळवण्याचा जो भाग आहे तो तसाच राहून जातो. तर अशा उमेदवारांना परीक्षेला बसण्याचा फटका बसू नये, त्यांना संधी प्राप्त व्हावी याकरिता शासनाने काय केले, कमाल वयोमर्यादेमध्ये सवलत देण्यासंबंधी निर्णय घेतला आहे आणि तो जो निर्णय आहे तो कसा आहे तो इथे खाली दिला आहे.
की त्यांनी काय म्हटलंय, जो शासन निर्णय आहे त्यांनी म्हटलंय ह्या निर्णयाच्या दिनांकापासून म्हणजे तीन मार्च दोन हजार तेवीस या दिनांकापासून तर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत जेवढी शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्ती करण्यासंबंधी प्राप्त होणाऱ्या जेवढ्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीकरता अर्ज करणारे जे उमेदवार आहेत तर अशा उमेदवारांना कमाल वयोमर्यादेमध्ये खुल्या प्रवर्गातील असेल तर त्याला अडतीस वर्ष आणि मागास प्रवर्गातील असेल तर त्रेचाळीस वर्ष असे जे त्यांनी आधीचे त्यांचे क्रायटेरिया आहेत त्यामध्ये दोन वर्ष इतकी वाढ करायची. आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवार असेल तर त्याला चाळीस वर्षापर्यंत अर्ज दाखल करता येईल आणि मागास प्रवर्गातील उमेदवार असेल तर पंचेचाळीस वर्ष ह्या वयापर्यंत त्याला अर्ज करण्यात येईल. हे कुठे जसं एम पी एस सीमध्ये क्रायटेरिया आहे, खुल्या प्रवर्गाचा विद्यार्थी अडतीस वर्षापर्यंत करू शकतो अर्ज आणि कॅटेगरीचा जर असेल कास्टचा तर तो त्रेचाळीस वर्षापर्यंत करू शकतो. तर अशा भरतीमध्ये जिथं वयाची जी पात्रता आहे ती अशा प्रमाणे दिली तर तिथे दोन वर्ष ॲड करून म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवार चाळीस वर्षापर्यंत अर्ज दाखल करू शकतो आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार हा पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादेपर्यंत अर्ज दाखल करू शकतो. परंतु काही ठिकाणी कसं आहे, काही भरतीमध्ये जी विहित केलेली कमाल वयोमर्यादा आहे ती भिन्न दिसून येते. जसं की आपली ही जी महावितरणची जाहिरात आहे की त्यामध्ये कमाल वयोमर्यादा किती दिलेली आहे खुल्या प्रवर्गासाठी, सत्तावीस वर्ष दिलेली आहे. ठीक आहे, तर असे जे जाहिराती आहेत त्या जाहिरातींकरता देखील हा जो शासन निर्णय आहे तो एक प्रकारे त्याच्यामध्ये पण दोन वर्षाची काय केली त्यांनी शिथिलता देय राहील. म्हणजे इथं सत्तावीस अधिक दोन हे जे आहे खुल्या प्रवर्गातील जो उमेदवार असेल तो एकोणतीस वर्ष वयोमर्यादेपर्यंत अर्ज दाखल करू शकतो. आणि जिथे पाच वर्षाची शिथिलता आधीची जी आहे इतर मागासवर्गीय प्रवर्गाकरिता म्हणजे सत्तावीस अधिक पाच हे बत्तीस आणि त्यामध्ये ह्या शासन निर्णयानुसार दोन वर्षाची वयोमर्यादा शिथिलता अशी एक प्रकारे चौतीस वर्ष वयोमर्यादेपर्यंत एखादा विद्यार्थी असेल इतर इतर मागासवर्गीय प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील किंवा ज्यांना पाच वर्षाची शिथिलता देण्यात आलेली आहे अशा प्रवर्गातील उमेदवार त्यांना ही दोन वर्षाची कमाल वयोमर्यादेमध्ये जी शिथिलता आहे ती मिळवून चौतीस वर्ष वयोमर्यादेपर्यंत ते अर्ज दाखल करू शकतात. तर हा तो एक प्रकारे काय आहे शासन निर्णय आहे की ज्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाची एक प्रकारे काय शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी खालचे जे दोन मुद्दे सांगितले ते पण थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. सदर शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वी जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, तथापि अद्याप उमेदवारांनी अर्ज सादर करण्याची मुदत संपलेली नाही. अशा सर्व जाहिरातींसाठी देखील वरील एक आणि दोन नुसार कमाल वयोमर्यादेतील शिथिलता लागू राहील. म्हणजे जर जाहिरात निघालेली आहे, अर्ज प्रक्रिया सुरू आहे, तर अशा प्रोसेससाठी पण ही जी शासन निर्णय आहे तो लागू राहील. त्याचबरोबर त्यांनी दिले एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातींसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांकरिता संदर्भाधीन पंचवीस एप्रिल दोन हजार सोळाच्या शासन निर्णयात अथवा संबंधित पदांच्या सेवा प्रवेश नियमात विहित केलेली कमाल वयोमर्यादाच लागू राहील. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर ज्या जाहिराती येणार आहेत, आता ऑलरेडी महावितरणची जाहिरात जी आहे एकोणतीस डिसेंबरला आलेली आहे आणि एम पी एस सीची पण जी जाहिरात आहे ती डिसेंबर महिन्यातलीच आहे. त्यामुळे ह्या दोन्ही जाहिरातींकरता हा जो शासन निर्णय आहे तो लागू राहणार आहे. आता याच्यानंतर आता जानेवारी महिना सुरू आहे आणि ह्या जानेवारी महिन्यामध्ये ज्या नवीन ॲड येतील त्या जाहिरातींसाठी हा शासन निर्णय लागू राहणार नाही. लक्षात घ्या, म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस यापूर्वी आलेल्या ज्या जाहिराती आहेत त्या प्रत्येक जाहिरातीकरता हा शासन निर्णय लागू राहील. परंतु पुढच्या महिन्यात किंवा ह्या जानेवारी महिन्यात ज्या जाहिराती येतील इथून पुढे तो शासन निर्णय त्या परीक्षेकरता लागू राहणार नाही. त्या परीक्षेच्या ज्या कमाल वयोमर्यादेमध्ये ज्या अटी दिलेल्या आहेत किंवा जी वयो वयाची मर्यादा दिलेली आहे ती वयाची मर्यादाच त्याच्यामध्ये लागू राहील. त्याच्यामध्ये असा दोन वर्षाचा जास्तीचा कालावधी ग्राह्य धरण्यात येणार नाही किंवा तो शिथिलता त्यामध्ये एक प्रकारे ग्राह्य करण्यात येणार नाही. ठीक आहे, तर असा हा शासन निर्णय आहे सामान्य प्रशासन विभागाचा तीन मार्च दोन हजार तेवीसचा. तो मला वाटते बऱ्यापैकी तुम्हाला लक्षात आला असेल. तर मी दोन जाहिरातीचा जसा संदर्भ देऊन तुम्हाला तो सांगितला आहे, तर नक्कीच तुमच्या ज्या फॅक्ट्स आहेत त्या क्लिअर झाल्या असतील. तर अशाच प्रकारे पुढच्या काही गोष्टी जे तुम्हाला अपडेटही जे पाहिजे ते तर मी नक्कीच देणार आहे. परंतु तुम्हाला कुठल्याही गोष्टीची जशी अशा प्रकारे शंका असेल तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्या बाबतीमध्ये मी नक्कीच तुमचा जो डाऊट आहे तो क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल आणि पुन्हा अशाच गोष्टींसाठी पुन्हा तुमच्यासमोर अशा नवीन गोष्टी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर ठीक आहे मित्रांनो, आपण इथे सध्या थांबूया आणि अशाच काही नवीन गोष्टीसाठी आपण पुन्हा नक्कीच भेटूया. तर धन्यवाद.